आजी नमस्कार, काय नाव?
नाव सांगा.
सुमन रामचंद्र केदार.
कुठलं गाव?
येडगाव.
येडगाव.
हा.
आज वार शनिवार, काल होता शुक्रवार.
हा. हा.
नेमकं काय घडलं?
इथं बसले होते, इथून घरात गेले आणि त्या काच पैसे गेले आणि तो मागून पळत आला आणि घेतलं गळ्यातून काढून.
ते अचानक आले, विचारले असतील ना, गप्पा मारल्या असतील.
नाही, ते इथं इथं बसले होते का?
तिथं बसले होते तवर नाही गप्पा मारल्या.
हा, मग काय म्हणले ते?
काय नाही म्हणले, म्हणले देव उजाळायचं का, म्हणलं नाही बाबा.
अच्छा, देव उजळायचे का म्हणले?
हा, मग म्हणलं नाही बाबा, एवढंच बोलले मी आणि घरात गेले.
मग तुम्ही घरात चालले, मग त्यांनी काय, अच्छा, मागून आला एक जण.
हा, आणि तो मागून आला. हा, एक जण.
इथे दोघं आलते का एक जणच आलते?
एक जण, दोघं आलती, पण एक गाडीवर जाऊन गाडी पशी जाऊन.
अच्छा, पुन्हा गाडीवर जाऊन बसला.
हा, एकाने मग असं केलं ना, मग तिथं काच पैसे आल्यावर तर धरला असं उडावलं आणि इथं उडी मारली आणि गेला.
मग एकाने काय केलं? किती तोळ्याचं होतं?
हे असं एक दीड तोळा असं.
1-1.5 तोळा.
हा,
बरं, काल किती वाजताची घटना?
3:15 वाजता.
3:15 वाजता.
यांच्या घरी गेलते ना.
थांबा, मी त्यांना विचारतो.
हा
3:15 वाजता. मग तुम्ही पोलिसांना कळवलं का?
हा, आलते ना पोलीस.
पोलीस पण आलते.
हा, आलते.
ताई, तुमचं काय नाव?
मानव अलका रमेश भिसे.
तुम्ही कुठे राहिले?
इथे येडगाव.
मागच्या बाजूने.
हा, माझ्याकच पहिले आलते, माझ्याकडे पहिले आलते.
तुमच्याकडे पण आलते का? पहिले तुमच्याकडे आले. तुम्हाला काय म्हणाले?
मला म्हणाले, मावशी तुम्हाला भांडी घासायची पावडर आहे, लादी पुसायची पावडर आहे, तुम्हाला घ्यायची का? तर म्हणलं मला काय घ्यायची नाही बाबा. तो तरी मला म्हणलं मावशी घ्या ना, फुकाटे कंपनीची वापर आहे, तुम्ही नुसती आता मोफत घ्या, नंतर कंपनीची तुम्हाला मग तुम्हाला पटली ना तुम्ही कंपनीला फोन करा आणि मग तुम्ही घ्या. तर म्हणलं बाबा मला घ्यायची नाही. तर मी आपली तशीच घरात गेले, तरी मला परत हाका मारित होता, मावशी या ना पेपर घेऊन ये तुम्हाला देतो. म्हणलं मला घ्यायची नाही. तरी मग मी तशीच हा माझ्या चांगली पहिले ना अशी तुमच्यासारखी एवढे उभे होते पहिले मी हा फक्त मध्ये दरवाजाच होता, ते दरवाजाच्या बाहेरून मी दरवाजाच्या आत.
तुम्ही जिथं उभे होते पासून ते किती लांब होते? बर, म्हणजे अगदी 2-3 फुटावर. अच्छा, तुम्ही आतमध्ये होते.
हा, तर मला म्हणले, तर म्हणलं नको, मी आपल्या आतमध्ये गेले आणि मी तशीच बाहेर कपडे काढायला निघून गेले. तरी मला त्यांनी परत आवाज दिला. तर आमचे शेठ घरात होते, बसले होते खाटव. तर मग त्यांनी दम दिला, हे काय रे तुला ते सांगत ना नाही घ्यायची म्हणून, मग तुला ऐका नाही येत का? मग तो निघाला गपचीत. पहिला एक गाडी जाऊन बसला तर मग दुसरा निघाला. मग यांच्या मग इकडं आले.
मग तुमच्याकडनं गेल्यावर इकडे आले. तुमच्याकडे किती वाजता आले ते?
आमच्या काय माहित तेव्हाच तिथून.
5-10 मिनिटाच्या फरकात.
हा 5-10 या काय इथं शेजारीची.
हे घर आणि तुमचं घर किती अंतर आहे? अच्छा, मागच्या बाजूलाच आहे.
हा,
मग यांच्याकडचा प्रकार कळल्यावर तुम्ही काय केलं मग?
मग यांच्या बारकर करायला मी हे ऐकून आवाज येत आला, तो पळाला, तो एक गाडी जाऊन बसला होता. म्हणून आम्ही म्हणतो काय झालं काय झालं, तर ह्या म्हणतात माझ्या गाड्यातलं गेलं. तर मग काय आता इथं जमा झाली माणसं, मग आम्ही काय काय नाही केलं. एक त्यांचा जवळ मित्र आला तिकडून, त्यांनी मग कंप्लेटी बिम्प्लेटी केली जशी ते आले होते पोलीस.
आता तुम्हाला म्हणाले भांडी घासायची पावडर घ्यायची का?
हा हा हा, यांना असे म्हणाले, मला म्हणले भांडी घासायची पावडर आहे, लादी पुसायची आहे, चकाकी ती.
यांना म्हणले देव पॉलिश करायचे का?
तर म्हणलं बाबा मला नाही घ्यायची.
आता तुम्हाला विनंती अशी आहे, आपण शेतामध्ये राहतो, मळ्यात राहतो, दागिने शक्यतो आपण सोन्याचे
हा.
घालच
जवळ घालू नये, ठेवू नये, बँकेत ठेवावेत.
अहो काल माझ्या सॉरी वाय का काल आहे ना अक्षयचं माय गळ्या मोठं मंगळसूत्र होतं,
लय होत.
किती तोळ्याचं?
जवळजवळ 3-3.5 तोळ्याचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात होतं. तर तो मला परत म्हणत होता, मावशी आणा ना पेपर, तुम्हाला पावडर देतो, आणा ना मावशी. तर मी नाही ऐकलं, म्हणलं बाबा मला घ्यायची नाही.
जे 3 तोळ्याचं मंगळसूत्र, कानामध्ये वेल, गळ्यामध्ये दुसरं अजून एक सोन्याचं छोटं गंठन, मग किती रुपयाचं हे झालं असेल?
हा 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 हा. तर काल ते सॉरी काल माझं माझ्यावर बारी होती, पण ते आमचे शेट होते तिथं, त्याच्यामुळे त्याने थोडा दम दिला मग, आणि मी पण नाहीच म्हणले ना त्याला. त्याच्यामुळे मग तो काय होता तसा काय असा आमचं शेट ना.
आता मला एक सांगा, त्यांचं साधारण वय किती असेल?
वय काहीतरी 30च्या आसपास असेल आहे ना, 30च्या आसपास.
हा,
कपडे कुठले घातले होते?
एकाचा सफेद ड्रेस होता, एकाचा जरा तसा काय असाच होता.
आकाशी कलर शर्ट होता.
हा,
त्यांचं वर्णन कसं होतं? केस पाठीमागे घेतलेले, भांग पाडलेले?
एवढे काय मी निरीक्षण नाही केलं,
जो उंच होता ना त्याचे केस पाठीमागं होते
बरं, कुठलं?
कारण तो इथं बराच टाइम बसला होता.
आणि एक तो सफेद तो पाठून आलता ना, तो उंच होता, त्याचं शर्ट सफेद होतं. आणि जो इथं बसला होता ना खुर्चीत, त्याचं आकाशी कलरचं शर्ट होतं.
आता मोटरसायकल कोणी पाहिली होती?
इथं आम्ही पण पाहिली होती, इथं उभी होती समोरच,
मोटरसायकल सगळे कवाची उभी होती इथं, सगळे आम्ही पाहिले, कवाची पाहत होतो
आता
इथं समोर उभी होती,
आम्ही.
त्यांच्या इथं उभी होती पहिली.
आता मोटरसायकल म्हणजे साधारण बा Hero Honda, Splendor, Passion, Shine,
passion सारखीच होती, पॅशन सारखी होती.
अशी राखाड्या कलरची होती, पण जरा का अशी एवढी चकाचक नव्हती, जरा जुनीच होती पण
हा, पॅशन सारखी होती. हा,
मळकी गाडी होती.
हा मळकीच होती ना अशी, आणि अशी राखाड्या कलरची होती.
आम्ही इथंच काम करत होतो, इथं समोर मुलगा करत होतो तेव्हा आजीकडे
मग आजीनी ओरडल्यावर तुम्ही काय म्हणाले? मग
पळत येस्तवर ते गेले.
आम्ही पळत आलो, आम्ही पळत येतपर्यंत, मी इथपर्यंत येतावर त्यांनी गाडी स्टार्ट करून पाठवून एक गाडी आली.
अहो त्यांनी तो पहिला एक गाडी बसला होता ना, हा इकून पळत गेला गेला लगेच ते परत पळत फास्ट गाडी काढली.
गाडी पळवली.
मी तिथून माझ्या बारीतून सगळं दिसत आहे. मी तिथे चहा करत होते किचन हो, ती मी त्या एका बसलीला पाहिलं, यांचा आवाज ऐकल्यामुळे मी पळत आले लगेच.
आता आजींची चोरी झालेली आहे, तुम्ही त्यातनं काय बोध घेतला?
हा, काय आता मग घ्यायचं, आता केली त्यांनी कंप्लेंट बिम्प्लेट दुसरं.
ते झालं, तुम्ही काय काळजी घेणार?
आता आम्ही हेच करणार, अंगावरलं काढून ठेवणार, व्यवस्थित हे करणार.
दरवाजावर कुणी आलं तर त्यांना घेत
तुम्हाला विनंती आहे, दागिने बँकेत ठेवा, घरी ठेवू नका.
हा हा
चोर कुठलीही वेगवेगळी कारणं सांगून इथं येऊ शकतात, एखादा बोगस फोन करू शकतात, तुमचा मुलगा आजारी आहे,
सांगून ये
हा,
बहीण आजारी आहे, भाऊ गाडीवरनं पडलाय, बसा गाडीवर,
बेनाजरी
बरोबर.
काही कारणं सांगून लुटमार होऊ शकते, काळजी घ्या.
लुटमार लुटमार.
तुमचं पोलिसांना काय विनंती, काय आव्हान?
काय आम्हाला त्यांनी आम्हाला विचारलं, ते बोलले काय.
खाली बसू का ग?
पोलिसांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही तुमचे गस्ती चालू करा आणि या असे
खाली बसू का हो? उभं नाही राहते.
थांबा थांबा.
म्हाताऱ्या माणसांची जी लूटमार होईल त्यापासून जी जे अशी लोक आहेत त्यांना पकडावी एवढीच विनंती.
आता शेतात राहणाऱ्या लोकांना तुम्ही एक गृहिणी म्हणून काय आव्हान कराल, काय सल्ला द्याल?
शेतात राहणाऱ्या लोकांना एवढं सांगेन की स्वतःची काळजी घ्या. कुणी जर दरवाजावर आलं तर त्यांना घरात घेऊ नका.
काही वस्तू विकाय आली तर ते घेऊन
वस्तू विकाय आली तर कुणी काही घेऊ नका.
आजी, तुमचं काय नाव? नाव काय नाव?
नाव सांगा.
सुमन रामचंद्र केदार.
मावशी, तुमचं काय नाव?
मान अलकरम बिसे.
ताई, तुमचं काय नाव?
सुनंदा कैलास काशी.
ताई, आता आजींचे दागिने गेले, हा सगळा प्रकार तुमच्या बाबांनाही समजला असेल, म्हणजे तुमच्या मालकांना, ते तुम्हाला काय म्हणाले?
हा. मग समजलंच. हा. ते मला म्हणाले तुला लय आवश्यक डाग घालायची, तुला सांगत असतोय का दोन दोन घालू नको, पण तू घालीत राहती.
मग आता काय बोध घेतला?
आता जर मी जर नसतो तर तुला मारून आणून सगळं तू काढून न्यायला असतं, पण मी होतो म्हणून तू वाचली.
मग आता बोध काय घेतला?
आता असं केलं का आता मला म्हणले काढून ठेव सगळं.
नाही, तुम्हाला आता माझी त्याच्यापेक्षा वेगळी विनंती आहे, तुमच्या कानात पण दागिने ते सगळे कुठेतरी बँकेत सुरक्षित ठेवा, शक्यतो नकली दागिने घाला, असे घरी अनोळखी माणसापासून सावध राहा, ओळख नसेल तर त्यांच्याशी संपर्क ठेवू नका, गावच्या माणसांना लगेच बोलून घ्या.
हा. हा आहेत ना सर. हा सर. हा. हा. सावध राहा सर. हा हा. हा.
ताई धन्यवाद.
धन्यवाद.